योगेश वाईंगडे, राहणार मानकापूर यांच्या एच एफ पाडीला थायलेरिया या रोगाची लागण झाली होती. आता आपण थायलेरिया या रोगाबद्दल थोडेसे जाणून घेऊयात. थायलेरिया हा एक परजीवी संसर्ग आहे जो प्रामुख्याने गायींनाच होतो. हा रोग थिलेरिया नावाच्या प्रोटोझोआ परजीवीमुळे होतो, जो संक्रमित गोचीड चावल्यामुळे पसरतो. थायलेरिया या रोगाची लक्षणे खालीलप्रमाणे आहेत. गायींना ताप येणे, गायींना रक्तक्षय होणे, गायींच्या लिंब ग्रंथींना सूज येणे आणि गायींच्या अंगामध्ये खूप अशक्तपणा येणे. या रोगाच्या प्रतिबंधासाठी गोचीड नियंत्रण करणे अत्यंत प्रभावी ठरू शकते. हा रोग जनावरांमध्ये गंभीर आजार आणि मृत्यूचे कारण बनू शकतो, ज्यामुळे पशुपालकांचे आर्थिक नुकसान होते. वेळेवर निदान आणि उपचार केल्यास गायींना वाचवता देखील येते. या रोगावर डॉक्टर अनिरुद्ध गोपाळ माने इचलकरंजी यांचे होमिओपॅथिक उपचार उपलब्ध आहेत, जे थायलेरिया या रोगावर अत्यंत प्रभावी आहेत आणि कमी खर्चिक देखील आहेत. योगेश वाईंगडे, राहणार मानकापूर यांच्या एच एफ गाईला थायलेरिया या रोगाची लागण झाली होती, पण त्यावर त्यांनी इतर कोणतेही उपचार न करता डॉक्टर माने इचलकरंजी यांचे होमिओपॅथिक उपचार घेतले, त्यामुळे त्यांची गाय वाचली. त्याविषयी त्यांची घेतलेली ही एक छोटीशी मुलाखत.
दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव आपलं?
मानकापूर, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव.
जिल्हा बेळगाव.
हा.
अं, जी पाडी उभारल्या ह्याची काय तक्रार होती?
पाडीला थायलेरिया झालता.
बर.
एकशे सात ताप होता आणि डॉक्टरने इंजेक्शन दिलत.
हा.
बाराशे रुपयाचे इंजेक्शन द्यायला लागणार म्हणून सांगितलं तर दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी? मग तुम्हाला थायलेरिया किती वाजता रात्री डिटेक्ट झाला किंवा संध्याकाळी?
पहिल्या दिवशी हायटेक मारून तेवढंच हे केलं. दुसऱ्या दिवशी ताप अं, पहिल्या दिवशी एक एकशे चार होता.
हम्म.
दुसऱ्या दिवशी डायरेक्ट टेम्परेचर एकशे सात लागलं.
खाणं पिणं सोडलेली गाई ना?
खाणं पिणं पूर्ण बंद केलं ते.
पूर्ण?
पूर्ण बंद केलं.
बरं, मग काय केला तुम्ही त्याच्यावर उपचार?
मग आम्ही माने डॉक्टरांचा सल्ला घेतला.
बरं, इंजेक्शन मध्ये पहिला त्यांनी काय ट्रीटमेंट केली? ती फक्त तापाचे एक इंजेक्शन?
तापाचं इंजेक्शन केलं ते.
गोळ्या लिहून दिल्या?
गोळ्या लिहून दिले.
ठीक आहे, मग त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर एक बाराशे रुपये दुसऱ्या दिवशी इंजेक्शन चर्चा झाली.
इंजेक्शन करूया म्हणून चर्चा झाली. ठीक आहे, रक्त वगैरे काय तपासलेलं?
रक्त चेक करायला देणार होतं.
मग निदान लागल्यावर तुम्हाला डॉक्टरांच्याकडे कळाल्यावर तिथनं पुढे काय केला?
तिथनं आम्ही माने डॉक्टरांचा सल्ला घेतला.
अं, त्यांचं गाव?
त्यांचं इचलकरंजी.
त्यांचं कसलं औषध आहे?
त्यांचं लिक्विड एक दिले.
कसलं आहे, होमिओपॅथिक?
होमिओपॅथी.
बरं, ठीक आहे, मग काय झालं ते लिक्विड?
ते लिक्विड दिल्यानंतर आम्ही लिक्विड एक तासाला तासाला बॉटल दिली ती थेंब थेंब सोडायसाठी.
हा. हा.
ते आम्ही एक तासाला तासाला सोडली. दुसऱ्या दिवशी गाई वैरण खायला लागली.
त्या दिवशी रात्री तुम्ही किती वाजता औषध आणला दवाखान्यात जाऊन डॉक्टरांच्या?
त्या दिवशी संध्याकाळी आम्ही साडेसात पावणे आठ वाजता औषध आणले.
हम्म.
तिथनं ट्रीटमेंट केले, एक दोन वाजूपर्यंत रात्री केली.
म्हणजे एक सात आठ डोस तुम्ही केला?
सात आठ डोस केले.
तिथनं बंद केला?
तिथनं बंद केले.
बरं, सकाळी परत किती डोस केले?
सकाळी पहाटेचं पाच वाजल्यास आणि परत चालू केली.
हा.
पण उठल्यानंतर आम्ही भरडा घातला पहाटेचं पाचला, त्यावेळी ती भरडा खाल्ली.
टेम्परेचर कमी आलं?
टेम्परेचर पूर्ण कमी आलं, शंभर वर आलं.
तुम्ही सकाळी ज्यावेळेला गोट्यात भरडा घालायला गेला त्याला म्हणजे पहाटे किती, चार पाच ला किती?
हा, पाच वाजता गेलो.
मग स- दोन ला औषध बंद केला.
हा.
पाच वाजता परत टेम्परेचर घेतला.
परत treatment, हा, घेतला.
टेम्परेचर किती होतं?
एकशे दोन होतं सकाळी.
म्हणजे हळूहळू कमी आलं.
हळूहळू कमी आलं.
मग नॉर्मल झाली?
नॉर्मल झालं.
खाणं त्यावेळेला चालू झालं?
खाणं सकाळचा भरडा आम्ही घातल्यानंतर खायला चालू केली पाडी.
ठीक आहे. आता ही पाडी काय गाभण आहे, व्याल्या?
अं, पाडी चार महिन्याची गाभण आहे.
चार महिन्याची. एकशे सात टेम्परेचर ज्यावेळेला गाईला होतं त्यावेळेचं आणि सकाळचं पाच वाजताचं दोन्ही वेळच्या म्हणजे आठ नऊ तासात औषध घातल्यावर तुम्हाला काय फरक जाणवला?
हा. सकाळचं म्हणजे सकाळी टेम्परेचर एकशे सात होतं, त्यावेळी खाईनच झाली ती पूर्ण गाई अं, बिन खाताच होती, गप्पच उभा राहिली ती.
गप उभारली, ठीक आहे. मग ते एवढ्या टेम्परेचरला तुम्हाला वाटलं का एवढा तापानं पोटचं वगैरे पडेल, काय होईल?
होय, आम्हाला भीती वाटाल ती ते होईल असं वाटत होतं.
ठीक आहे. होमिओपॅथी औषध तुम्ही सर्वसाधारण किती दिवस आणि किती तास वापरला?
स- एका दिवशीच मग आम्हाला रिझल्ट आला.
आलाय.
हा, दुसरी बॉटल घ्यायची सुद्धा काही गरज लागली नाही.
तरी एक बॉटलचा त्यांनी चार्ज किती घेतला तुमच्याकडे?
अं, सहाशे रुपये.
सहाशे रुपये घेतले.
हो.
ठीक आहे. आता तुम्ही थायलेरिया आता बाकीच्या लोकांच्या ते आता सगळीकडे आपल्याला जाणवायला आहे किंवा प्रकर्तेनं आपण आता तुम्ही पशुपालक आहे, गोट्यावर डेअरी चर्चा असते, ऐकायला मिळते.
हो.
गाईला थायलेरिया झालाय, थायलेरिया होऊन गाई मेलेले सुद्धा तुम्ही ऐक, रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
रिझल्ट एक नंबर आहे.
ठीक आहे. नाव गाव एकदा सांगा तुमचं.
माझं गाव मानकापूर, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव.
हा. नाव तुमचं पूर्ण?
माझं नाव योगेश लक्ष्मण वांगडे.
हा दादा.
शेतकऱ्यासनी एकच सांगायचं आहे, जरी तसं काय आढळलं तर माने डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
हा. घ्यावा.
हा.
औषध त्यांचं वापरण्याबद्दल काय सांगा?
हे एक नंबर औषध आहे. ह्याच्या आधी मी पण वापरलं तर अं, आढळल्यानंतर मी लगेच डॉक्टरांनी फोन लावलो, सल्ला घेतला, त्यांनी यायला.
हा. डॉक्टर काय म्हणले त्याला थायलेरिया झाला म्हणजे?
डॉक्टर म्हणले या आणि अं, काय घाबरायचं काम नाही, माझं मी कव्हर करतो, या म्हणले.
जसं